या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. सेवानिवृत्त कृषी अधिकारी अशोक भाऊसाहेब बाळसराफ यांचा वाढदिवस मित्रपरिवारानं साजरा केलाय. कृषी अधिकारी म्हणून सेवा करत असताना अतिशय सुंदर प्रकारे सेवा केली आहे आणि सर्वांना अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत देखील केली आहे. सेवानिवृत्त झाल्यानंतर सावरगावमध्ये शेतकरी सुविधा केंद्राची स्थापना केली आणि शेतकऱ्यांच्या महसूलबाबत सर्व अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न सेवानिवृत्त कृषी अधिकारी अशोक बाळसराफ हे करत आहेत. शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं सर्व मित्रपरिवार, समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये सावरगाव लोकनियुक्त sarpanch Deepak Balsaraf, air force officer Shekhar Sonawane, बस्तीगावचे police Patil Rajendra Rokade, Vadgaon Sahani माजी सरपंच गजानन तांबोळी, बबन दातखिळे, निवृत्ती बाळसराफ, सुनील खिलारी, खिलारवाडी माजी सरपंच नारायण खिलारी, रेणुका माता देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष आनंद भगत, शेखर गोरडे, ज्ञानेश्वर गाढवे, निमगावतर्फे म्हाळुंगे माजी सरपंच गणेश वाघुले, नारायण जाधव, सहदेव बाळसराफ, प्रफुल्ल बनसोडे, मारुती जाधव अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर मित्रपरिवाराने शब्दसुमनांनी शुभेच्छा दिल्यात.
बोला.
आज या ठिकाणी आमचे मित्र अशोक शेठ बाळसराफ यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक इथं पाहुणे मंडळी तसेच ग्रामस्थ आणि त्यांचा मित्र परिवार या ठिकाणी जमलेला आहे. भाऊसाहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर भाऊसाहेब अनेक त्यांनी शासकीय कामं केली, गरीब लोकांच्या नेहमी मदतीला धावून येतात आणि गोरगरिबांना मदत करीत असतात. तर तसंच यांचं भाऊसाहेबांचं कार्य असंच या ठिकाणी पुढे चालू राहो आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व माझ्या खिलाडू गावच्या वतीनं तसेच सावरगावातील ग्रामस्थांच्या वतीनं आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे बालवाडीपासूनचे वर्गमित्र श्री अशोक भाऊसाहेब यांचा वाढदिवस आहे.
फोन बंद करा.
तरी त्यांना आणि त्यांच्या पत्नी सौ मीरा वहिनी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी मी आमच्या सर्व मार्च 81च्या बॅचच्या वतीनं त्यांना भरपूर शुभेच्छा देतो. थांबतो.
आज आपल्या सर्वांचे लाडके मित्र अशोक शेठ बाळसराफ यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त सावरगाव बस्ती, निमगाव, निमदरी या गावातील सर्व मित्रपरिवार आज भाऊसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित आहे. भाऊसाहेबांची ख्याती मला वाटतं या आपल्या सर्व पंचकृषीत सर्वांना माहिती आहे भाऊसाहेबांचं कार्य काय येते. मला अनुभव आहे, 2005 साली भाऊसाहेब निमगाव तर्फे माळुंगे या ठिकाणी कृषी अधिकारी म्हणून कार्यरत असताना जे त्यांनी मला तिथं मोलाचं सहकार्य केलं, त्यातून भाऊसाहेबांची ख्याती आणि कामाचा दर्जा तिथं त्यांचा उठून दिसतोय. असो, मी अधिक काही बोलत नाही. भाऊसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. तरी मी आनंदभाऊ भगत, रेणुकमाता देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष, तसंच सुखदेवदादा भगत उपसरपंच निमदरी आणि मी गणेश वाघुले सरपंच निमगाव यांच्याही वतीनं, गावच्या वतीनं भाऊसाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा जो वाढदिवस आहे ते तसं जर पाहिलं तर एक विनोद मूर्ती आणि विनोदाचा बादशाह म्हटलं तर वावगं ठरणार नाही, अशा अशोक भाऊसाहेब यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्तानं त्यांचा जो परिवार आहे, दोस्त परिवार, दोस्त परिवार जर म्हटलं तर ते म्हणतात I love you. म्हणजे प्रत्येक ठिकाणी कुठेही जाऊ द्या, कंचही काय असू द्या, मीटिंग असू काय असू, मीटिंगमध्ये मी बऱ्याच वेळा प्रसंग आला मला ऑफिसमध्ये जाण्याचा आणि सर्व्हिसला आल्यानंतर वडगाव आणि पहिल्यांदा गाव केलं. काही मंडळींना अशोक भाऊसाहेब काय गावात आले नाही याच्यासाठी त्यावेळेला रुखरुख लागायची. त्यावेळेला आंदोलन वगैरे, हुंड्या बिंड्या लागवडी वगैरे बऱ्याच असायच्या. तर अशा माणसांची आज ही एक काळाची गरज होती त्या काळामध्ये आणि आजही काळाची गरज आहे. प्रशासनानं त्यांना आत्तापर्यंत जे सहकार्य केलं आणि यापुढेही पण भाऊसाहेबांनी इथून पुढे पण सर्वांना सहकार्य करतातच, परंतु आलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी जे आवर्जून केलं पाहिजे ते त्यांनी करावं. आणि आता एक जी त्यांनी नवीन स्कीम चालू केली आहे, काय नाव आहे त्याचं?
शेतकरी सुविधा.
शेतकरी सुविधा केंद्र, त्या केंद्रातही पण भरघोस अशी गर्दी आहे, यापुढे राहील. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना कमीत कमी 105 वर्ष आयुष्य मिळो ही ईश्वरांनी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या लाडक्या दादांचा वाढदिवस. आपल्या गावचे सुपुत्र आणि सावरगावचं भूषण म्हटलं तर वावगं ठरणार नाही, का ज्यांनी अनेक वर्ष एक कृषी अधिकारी म्हणून भरपूर तालुक्यांमध्ये भरपूर गावांमध्ये त्यांनी कामं केली आणि शेतकऱ्याच्या अडीअडचणीत कायम कोणालाही कशाची अडचण असो त्यांनी तो प्रश्न कायम निकाली काढण्याचा कायम प्रयत्न केला. दादा नोकरीत असताना सुद्धा लोकांची मनोभावे सेवा केली. तसेच आता सुद्धा जरी ते निवृत्त झालेत तरी त्यांनी आपल्या गावामध्ये शेतकरी सुविधा केंद्र लोकांच्या सेवेसाठी चालू केलेलं आहे. कोणा गोरगरिबापर्यंत कोणतीही योजना सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे दादा प्रामाणिकपणे करीत असतात. जुन्नरला लोकांना हेलपाटे मारावे लागू नये त्यासाठी तहसीलची भरपूर कामे दादा आपल्या गावातच मार्गी लावत असतात. आपल्या गावामध्ये जे जिल्हा परिषदेच्या शाळेचं काम चालू आहे त्या शाळेसाठी, त्या ज्ञान मंदिरासाठी आपल्या दादांनी सर्वात प्रथम 10,000 रुपयाची देणगी या ज्ञानदानासाठी दिलेली, त्याबद्दल दादांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी अशी भरपूर जणांना मदत केलेली आहे. त्या दिवशी मी दादांबरोबर दसकरेला गेलो होतो, त्यांच्या मित्रांची दसकरे होती, आमचे रोहिदास मामा भगत यांच्या दसकरेत सुद्धा दादांनी शब्द दिला का त्यांच्या त्या मामींच्या दवाखान्यासाठी दर महिन्याला मी 5,000 रुपये त्या कुटुंबाला मदत करीन. म्हणजे आपला मित्र गेल्याच्या नंतर सुद्धा का आपण त्यांच्या घरच्यांना काहीतरी हातभार लावला पाहिजे अशी सद्भावना या दादांनी त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि दादांचं एक आहे, दादांनी जो शब्द दिला तो कधीच फिरवला नाही. म्हणजे जिथं बोलणार नक्की तिथं काम करणार, हे दादांना ही दादांची आम्हाला दादांची ख्याती हे आम्हाला माहिती. दादांनी त्या शाळेसाठी जी सुरुवातीला मदत केली, त्यानंतर त्या शाळेसाठी गावातून अनेक अनेक लोकांनी मदत केली. गावातील गावाबाहेरील अनेक लोकांनी ज्याला जशी आपल्या परिस्थितीनुसार जी काही मदत करता येईल तशी त्या शाळेसाठी आज भरघोस आता निधी या शाळेसाठी उपलब्ध झाला आणि आज शाळा एक चांगल्या पद्धतीने नावारूपाला येत आहे. आणि खरं दादांपासून सुरुवात झाली, एखाद्या कामाला सुरुवात होतपर्यंत जी सुरुवात त्यांनी करून दिली त्या सुरुवातीमुळेच आज गावातील अनेक ज्येष्ठांनी व तरुणांनी, सर्वांनी, माझ्या विद्यार्थ्यांनी सर्वांनी पुढे येऊन त्या शाळेचं चांगलं असं काम दर्जेदार व्हावा यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि दादांनी त्या गोष्टीपासून सुरुवात केली, त्यामुळे आज शाळेला सुद्धा चांगले दिवस आलेले आहेत आणि इथून पुढेही दादांकडून असंच सहकार्य लाभन अशीच अपेक्षा व्यक्त करतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.